Vasai-Virar महापालिकेच्या निवडणुकांसाठी अंतिम प्रभाग रचना सोमवारी जाहीर करण्यात आली आहे. या नव्या रचनेनुसार एकोणतीस प्रभाग असणार आहेत. एकोणतीस गावांच्या हरकती फेटाळल्या असून ही गावे महापालिकेतच असणार आहेत. त्यामुळे गावांचा मुद्दाही निकालात निघाला आहे. वसई विरार महापालिकेने आगामी निवडणुकीसाठी प्रभाग रचना प्रारूप आराखडा तयार करून प्रसिद्ध केला होता. मुदतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत महापालिकेकडे एकशे साठ हरकती आणि सूचना नोंदविण्यात आल्या होत्या. विशेषतः यात एकोणतीस गावांतील दोन हजारहून अधिक नागरिकांच्या सामूहिक हरकतींचाही समावेश होता. प्राप्त हरकती व सूचनांवर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात महापालिकेच्या सभागृहात सुनावणी पार पडली होती. त्यानुसार महापालिकेने सोमवारी अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध केली आहे. जाहीर केलेल्या प्रभाग रचनेनुसार एका प्रभागात साधारणपणे अडोतीस ते सत्तेचाळीस हजार इतकी लोकसंख्या असणार आहे. यात अठ्ठावीस प्रभाग हे चार सदस्यांचे तर एक प्रभाग हा तीन सदस्यांचा असणार आहे. एकोणतीस प्रभागात एकशे पंधरा नगरसेवकांसाठी वसई विरार महापालिकेची निवडणूक होणार आहे. वसई तालुक्यातील एकोणतीस गावे महापालिका क्षेत्रातून वगळण्याची मागणी संबंधित गावामधील दोन हजारहून अधिक नागरिकांनी केली होती. या संदर्भात सुद्धा सुनावणी घेण्यात आली असून निवडणूक आयोगाने सदर हरकती फेटाळल्या आहेत. परिणामी अनेक वर्षांपासून ग्रामीण आणि नागरी भाग अशा वादात अडकलेल्या एकोणतीस गावांचा समावेश अखेर वसई विरार पालिकेतच होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. पालिकेने प्रारूप प्रभाग रचनेमध्ये सर्व प्रभागांची हद्द निश्चित केली आहे. प्रभाग क्रमांक चार आणि तेराच्या हद्दीसंदर्भात दाखल झालेल्या हरकतींवर आयोगाने निर्णय दिला आहे. त्यानुसार पालिकेकडून बदल करण्यात येणार आहे. तारवाडी नाल्यातील परिसर प्रभाग क्रमांक दहामधून प्रभाग क्रमांक चारमध्ये समाविष्ट करण्याऐवजी सदर हद्द प्रारूप प्रभाग रचनेमध्ये प्रसिद्ध केल्यानुसारच ठेवण्यात यावी असा निर्णय आयोगाने दिला आहे. तसेच प्रभाग क्रमांक तेराच्या कळंब व वाघोली या गावांच्या सीमेवर असलेली हद्द प्राधिकृत अधिकाऱ्यांनी प्रस्तावित केल्यानुसार सुधारित करण्यास हरकत नाही असे मत आयोगाने नोंदवले आहे. विशेष म्हणजे हद्दींचे विभाजन करताना पालिका क्षेत्रातील मतदार वगळले जाणार नाहीत याची दक्षता घेण्याबाबत सुद्धा आयोगाने सूचना केली आहे.